आज या महाआघाडीच्या नांदेड येथील गुरु गोविंद सिंगाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीत ज्यावेळेस महाआघाडीची ही प्रचाराची पहिली सभा होत्या, आपल्या सर्वांच्या समोर एक विश्वास व्यक्त करावासा वाटतो की येणाऱ्या काळात दिल्लीचं तख्त तर बदलणारच आहे, पण महाराष्ट्राचं तख्त सुद्धा 2019च्या निवडणुकीत बदलल्याशिवाय राहणार नाही. आजही 2014ची नरेंद्रभाई मोदीची भाषण आठवतात. एक व्यक्ती देशाच्या 125 कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता. स्वप्न होता अच्छे दिनचं. आता कोणी अच्छे दिन जर म्हणलं तर एक तर माणूस हसतो, नाही तर शिवी देतो. एवढी चेष्टा झाली की तुम्ही आम्ही चेष्टा केलेली सोडून द्या, पण नरेंद्रभाई मोदीच्या मांडीला मांडी लावून बसणारे या महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे एक दिग्गज नेते, ज्यांचं नाव नितीन गडकरी, 4 महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले. वार्ताहरांनी प्रश्न विचारले, नितीन गडकरींनी उत्तर दिले. शेवटी वार्ताहरांनी एक प्रश्न विचारला की नितीन जी, आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आने वाले हैं? नितीन जीने उत्तर दिलं, ते म्हणले, ये अच्छे दिन विच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. आज आपल्याला महसूस झालेत का अच्छे दिन, हे सुद्धा या सभेच्या माध्यमातून विचारण्याची गरज वाटते.
खरं म्हणजे काही लोक असं म्हणतात की अच्छे दिन कुठे? एकाने तर म्हटलं, अच्छे दिन म्हणजे आता आम्हाला शिवी वाटते. बरोबर आहे, तुझे पुरे दिन आल्यामुळे तुला शिवी वाटते. अरे अच्छे दिन काय असतात ते त्या 6 कोटी महिलांना विचार. त्यांच्या घरामध्ये मोदीजींच्या माध्यमातून गॅसचं सिलेंडर गेलं. त्या रोज लाकडावर त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या आणि लाकडावरच्या स्वयंपाकामध्ये रोज धूर खायच्या आणि त्या धुरानं त्यांच्या त्या ठिकाणी रोज रोगराईनं ग्रसित व्हायच्या आणि त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडायच्या. त्या 6 कोटी महिलांच्या जीवनामध्ये अच्छे दिन आले आहेत. तुम्हाला ते याकरता दिसू शकत नाही, कारण तुमचे बुरे दिन आले आहेत. आता तुम्हाला रस्त्यावरचा कुत्राही विचारायला तयार नाही. ही तुमची अवस्था आली म्हणून तुम्हाला बुरे दिन दिसताय. पण काळजी करू नका, तुमच्या पापा.
भोग आहे, अजून 10 वर्ष भोगायचे आहे, पुढचे 10 वर्ष तरी सत्तेवर येण्याचं स्वप्न पाहू नका. अशाच प्रकारे केवळ भाषण देत तुम्ही फिरा, कारण ये पब्लिक है, ये सब जानती है. या पब्लिकला सगळं माहिती आहे. आज आपण बघितलं, या ठिकाणी कोट्यावधी लोकांच्या घरामध्ये त्या ठिकाणी शौचालय नव्हती. आज आमच्या देशामध्ये 55% लोक असे होते की ज्यांच्या घरात शौचालय नव्हती. केवळ 45% लोकांच्या घरात शौचालय होती. आम्ही कितीही मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या तरी आमच्या माता भगिनींवर शौचालय नसल्यामुळे काय वेळ यायची याची कल्पना केवळ त्याच सांगू शकतात, आम्ही सांगू शकत नाही. 60-70 वर्ष तुम्ही राज्य केलं, पण साधं तुम्हाला हे वाटलं नाही की माझ्या माता भगिनींना घरी शौचालय दिलं पाहिजे. 45% केवळ शौचालय होती. आज देशामध्ये 98% घरापर्यंत शौचालय पोहोचली. हे अच्छे दिन आहे, हे परिवर्तन आहे, हे त्या व्यक्तीच्या, त्या मातेच्या, त्या भगिनीच्या जीवनातले अच्छे दिन आहे की त्यांना आज त्या ठिकाणी बाहेर जाण्याची आवश्यकता नाही आहे. लाज वाटते म्हणून दिवसा बाहेर जाता येत नाही आणि म्हणून हा मार सहन करण्याची आज त्यांच्यावर आवश्यकता नाही आहे. त्यांच्या घरी शौचालय झाली आहे. आज त्या कोट्यावधी लोकांना विचारला की ज्यांना आम्ही सांगितलं होतं तुम्हाला स्वातंत्र्याचं काय फळ मिळेल, तुम्हाला अन्न वस्त्र निवारा मिळेल, त्यांच्या घरापर्यंत निवारा पोहोचला नाही, त्यांना त्या ठिकाणी घर मिळालं नाही. आज मोदीजींनी निर्णय केला 2022 सालापर्यंत प्रत्येक गरीबाला घर देण्याचा. आणि आज देशामध्ये 5 कोटी घरांची निर्मिती सुरू आहे. या देशातल्या प्रत्येक गरीबाला घर मिळत आहे. या महाराष्ट्रामध्ये एसईसीसीच्या यादीत 10 लाख बेघर आहेत, त्यातल्या 5 लाखांची घरं आम्ही बांधली आहे, 5 लाख अजून घरं बांधतोय. 2019 पर्यंत हे काम पूर्ण करणार आहोत. नवीन यादी तयार करतो, ज्यांची नावं यादीत सुटली आहे त्यांची यादी तयार करणार आहोत आणि त्याच्यानंतरच्या 2 वर्षात नवीन यादीप्रमाणे देखील प्रत्येकाला घर देणार आहोत. या ठिकाणी महाराष्ट्रात आणि देशामध्ये एकही गरीब माणूस बेघर राहणार नाही.